मंडळी, जय महाराष्ट्र. ज्यांना ज्यांना वाटत होतं उद्धव ठाकरे यांची शिवसेना ही आता संपेल, यांच्याकडे कोणीही राहणार नाही, पक्ष आता काय करणार आणि कसा उद्धव ठाकरेंचा पक्ष पुढे जाणार असा असंख्य प्रश्न या ठिकाणी विरोधकांना आणि जनसामान्य माणसांना पडला होता. मात्र उद्धव ठाकरे असो किंवा बाळासाहेब ठाकरे असो, यांची शिवसेना ही केवळ आणि केवळ ती नेत्यांवरती नव्हे तर त्यांच्या कडवट आणि कट्टर शिवसैनिक यांच्या जीवावरतीच इथपर्यंत पोहोचलेली आहे. यातच एकनाथ शिंदेंनी केलेली बंडखोरी आणि त्यांच्यासोबत गेलेले 40 आमदार यांच्यासाठी मात्र आता डोकेदुखी वाढू लागलेली आहे. सत्ता, पैसा आणि सर्व काही या ठिकाणी लावूनसुद्धा उद्धव ठाकरेंचा पक्ष संपताना दिसत नाहीत. एकीकडे भारतीय जनता पक्षावरती विश्वास ठेवून ज्या पद्धतीने एकनाथ शिंदे गेलेले आहेत, आज त्याच उद्धव ठाकरे यांना सोडणारे एकनाथ शिंदे यांच्यावरती भारतीय जनता पक्षाच्या विरोधात लढण्याची वेळ आता आलेली आहे. मित्र पक्ष म्हणता म्हणता ज्या पद्धतीने ठाकरेंचा पक्ष संपवायला निघाले होते, त्याच पद्धतीने आता ऑपरेशन लोटस म्हणजेच या ठिकाणी शिंदे गटाचा करेक्ट कार्यक्रम करायचा ठरवलेला आहे. मात्र उद्धव ठाकरे यांच्याकडे होणारे रोज नवीन पक्षप्रवेश, सत्ता आणि काही नसताना या ठिकाणी पुन्हा एकदा शिवसैनिक घर वापसी करतायत. तर दुसरीकडे सत्ता आणि कामाच्या जीवावरती ओढताण करून जे कार्यकर्ते पदाधिकारी गेले होते ते पुन्हा एकदा उद्धव ठाकरे यांच्याकडे येऊ लागलेले आहेत. त्यातच कोकण असेल, हा कोकण म्हणजेच शिवसेना उद्धव ठाकरे, मातोश्री बाळासाहेब ठाकरे यांच्यासाठी निष्ठावंत आणि कडवट शिवसैनिकांचा विभाग म्हणून ओळखला जातो. त्यातच भास्कर जाधवसारखे अभ्यासू आणि परखड मत व्यक्त करणारे व्यक्तिमत्व उद्धव ठाकरे यांच्यासोबत अडचणीच्या काळामध्ये राहिलेले आहेत. आणि याच भास्कर जाधव यांनी एक करेक्ट कार्यक्रम केला आहे, तो म्हणजेच रामदास कदम आणि योगेश कदम यांचा. मित्रांनो, गुहागर विधानसभा मतदारसंघातून अतिशय महत्त्वाची बातमी आलेली आहे. या ठिकाणी भास्कर जाधव यांनी भरपूर असे हजारो कार्यकर्ते आणि शेकडो पदाधिकारी असलेला मतदारसंघ गुहागर याचमध्ये शिंदे गटाला मात्र जोरदार या ठिकाणी धक्का दिलेला आहे. भास्कर जाधव यांच्या नेतृत्वाखाली प्रचार जोरदार सुरू आहे, तो म्हणजेच गुहागर विधानसभा मतदारसंघातील धामणदेवी जिल्हा परिषद गटामध्ये जोरदार पक्षप्रवेश सुरू असतानाच याच ठिकाणी जिल्हा परिषद गटातील आंजणी, ढाकरवाडी, बेंडे, सोनावळे शिंदे गटातील आणि भाजप यांचे पदाधिकारी यांनी त्याचबरोबर ती सरपंचांनी देखील पक्षप्रवेश ठाकरेंच्या सेनेत केलेला आहे. भास्कर जाधव हे नेहमीच आमच्यासाठी तारणहार राहिलेले आहेत. भास्कर जाधवसारखा परखड आणि अभ्यासू व्यक्तिमत्व यांच्यापासून आम्ही काही काळ दुरावलो गेलो होतो. मात्र शिंदे गटामध्ये सर्व काही अलबेल आहे. कार्यकर्त्यांना या ठिकाणी भेटायला नेत्यांना वेळ नाही असा आरोपसुद्धा याच कार्यकर्त्यांनी केलेला आहे. आपण बघताय कशा पद्धतीने संपूर्ण गावची गाव या ठिकाणी पक्षप्रवेशासाठी जमलेले आहेत. भास्कर जाधव यांच्यावरती विश्वास ठेवून या ठिकाणी शिवसेना पुढे जाते.
तर बाळासाहेब ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांची शिवसेना आपल्याला कोकणात तशीच अबाधित ठेवायची असं भास्कर जाधव यांनी पुन्हा एकदा उच्चार केल्यामुळे ठाकरेंच्या अडचणीच्या काळात साथ देणारे भास्कर जाधव पुन्हा एकदा ठाकरेंसाठी खंबीरपणे लढताना दिसत आहे. उद्धव ठाकरेंची शिवसेना अशीच संपणार नाही, त्यांना बाळासाहेबांचा आशीर्वाद आहे असं सुद्धा या पक्षप्रवेश केलेल्या कार्यकर्त्यांनी घोषणाबाजी करताना म्हटलेलं आहे. याबाबत आपल्याला काय वाटतं, ठाकरेंची ताकद वाढेल का? कमेंट करा. धन्यवाद.